वैयक्तिक दुश्मनी काढण्याच्या इराद्याने मशिदीमध्ये बॉम्बस्फोट होणार असल्याचा फोन एका माथेफिरूने पोलीस नियंत्रण कक्षाला केला. त्यामुळे पोलिसांची चांगलीच धांदल उडाली. चौकशीअंती खोटी माहिती दिल्याचे निष्पन्न झाले आणि पोलिसांनी सुटकेचा निश्वास सोडला. या प्रकरणी आरोपीवर बेगमपुरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणी तांत्रिक तपास करून पोलिसांनी दीपक शाहुबा या आरोपीला अटक केली आहे.
31 मार्च 2025ला छत्रपती संभाजीनगरच्या नियंत्रण कक्षाला एक फोन कॉल आला होता 00 नंबरवरून स्टार्टिंग असणाऱ्या. त्याच्यामध्ये फोन कॉलवर सांगितलं होतं की विलास डोईफोडे बॉम्ब ब्लास्ट करनेवाला है मस्जिद में. एवढाच फोन त्याच्यावरती बोलणं झालं आणि त्याला परत नाव विचारलं असता त्यानं फोन कट केला. याच्यावरती मग आमची पूर्ण आयुक्तालयातील सर्व टीम्स ॲक्टिवेट होऊन हा संबंधित विलास डोईफोडेबाबत पण आम्ही तपास केला. त्याचा तपास लागल्यानंतर त्या ठिकाणी BDDS checking केली, डॉग स्क्वॉड युनिटने पण आम्ही तपासणी केली, परंतु त्या ठिकाणी काही मिळून आलेलं नव्हतं. मग या गुन्ह्याचा तपास करत असताना तो ज्या नंबरवरून कॉल आला होता त्याच्या डिटेल्समध्ये जाऊन त्याचा तपास केल्यानंतर आमच्या असं लक्षात आलं की दीपक शाहूबा ढोके हा त्याच्यामध्ये आरोपी आहे आणि त्यानं हॉक्स कॉल करून अशा प्रकारचा फोनद्वारे माहिती नियंत्रण कक्षाला दिली होती. तो हल्ली राहणारा तो पुण्याचा आहे, सहकारनगरचा. त्याचा पत्ता मिळाल्यानंतर आमची गुन्हे शाखेची टीम त्या ठिकाणी जाऊन त्या आरोपीला ताब्यात घेतलेला आहे. त्याच्याकडे चौकशी केली असताना तो गुन्हा केल्याचं कबूल केलेला आहे. त्याच्यामध्ये त्याला अटकसुद्धा करण्यात आलेली आहे. याद्वारे मी आपल्या सर्वांना आवाहन करेल की अशा प्रकारचे फेक कॉल कुणी करत असेल किंवा चुकीची अफवा किंवा धमक्या जर कुणी देत असेल तर त्याच्यामध्ये निश्चितच गुन्हे दाखल करून अटकेची कारवाई करण्यात येईल. त्यामुळं अशा प्रकारच्या घटना, अशा फोन कॉल्स कुणीही करू नयेत.
आमदार रवी राणा यांनी आपला वाढदिवस दरवर्षीप्रमाणे यंदाही जनसेवा दिवस म्हणून साजरा केला. संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवन येथे आयोजित कार्यक्रमात शेतकरी, शेतमजूर व सर्वसामान्य जनतेसाठी विविध शासकीय योजनांचा लाभ देण्यात आला. यावेळी महसूल विभागाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर 8अ चे पट्टे वाटप करण्यात आले. घरकुल योजना आणि PR कार्डचे वाटपही राबवण्यात आले. जिल्ह्यातील रक्ताचा तुटवडा लक्षात घेता भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले असून हजारो लोकांनी रक्तदान करून सामाजिक जबाबदारी पार पाडली. यासोबतच औषधांचेही मोफत वाटप केले. काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या भ्याड हल्ल्याविषयी शहीद झालेल्या जवानांना श्रद्धांजली अर्पण करताना रवी राणा म्हणाले, अनेकांना मदत मिळाली पाहिजे, अनेकांचे प्राण वाचले पाहिजे आणि जनतेला न्याय मिळावा यासाठीच मी वाढदिवस जनसेवा दिवस म्हणून साजरा करतो.
प्रमाणे वाढदिवस नव्हे तर जनसेवा दिवस म्हणून दरवर्षी आम्ही या ठिकाणी साजरा करतो.
राज्य सरकारच्या 100 दिवसाकृती आराखडा या महत्त्वाकांक्षी उपक्रमाच्या अनुषंगाने अमरावती उपविभागात संकेतस्थळ उपविभागीय अधिकारी अमरावती कार्यालयाचे संकेतस्थळ www.scoamravati.com तयार करण्यात आले आहे.
शेतकरी, शेतमजूर, सर्वसामान्य जनतेला न्याय मिळाला पाहिजे, शासनाच्या सगळ्या योजनेचा लाभ मिळाला पाहिजे. त्या हिशोबाने महसुली मोठा कॅम्प ठेवलेला आहे. ते घरकुल आहे, PR card आहे, मोठ्या प्रमाणात आर्टाचे जे पट्टे आहेत ते सुद्धा वाटप या ठिकाणी करणार आहे आपण. आणि ब्लड डोनेशन कॅम्प, आज जे काश्मीरला हल्ला झाला, भयाळ हल्ल्यामुळं ज्या आतंकवाद्यांनी पाकिस्तानच्या आमच्या सीमेमध्ये घुसून हिंदूंना ज्या पद्धतीनं मारलं आणि ज्या पद्धतीनं हल्ला झाला त्याचा निषेध तर करतच आहे, पण त्या शहीद झालेल्या प्रत्येक व्यक्तीला आम्ही इथे श्रद्धांजली देत आहे.
पालकमंत्री अमरावती जिल्हा यांचे हस्ते सदर संकेतस्थळाचे उद्घाटन करण्यात आले. ज्येष्ठ नागरिक यांना कार्यालयात येण्याचा त्रास होऊ नये म्हणून VC द्वारे उपस्थित राहण्याची सुविधा महाराष्ट्रात पहिल्यांदाच उपलब्ध करून देण्यात आली आहे.
आणि या ठिकाणी त्यांच्याच माध्यमातून या ठिकाणी ब्लड डोनेशन कॅम्प तालुक्या तालुक्यामध्ये, गावागावामध्ये जेव्हा ब्लड नसते, अनेकांचे जीव चालले जातात, ते जीव वाचवण्यासाठी हजारोच्या संख्येमध्ये या ठिकाणी ब्लड डोनेशन कॅम्पमध्ये सगळे सहभागी झालेले आहे.
अभय योजनेअंतर्गत शिबिर राबवून नजूल जमिनीची प्रकरणे फ्री होल्ड भोगवटदार वर्ग 1 मध्ये रूपांतरित करण्यात आलेली आहे. आवास योजनेकरिता शक्ती प्रदर्शक समितीमार्फत भूमिहीन बेघर नागरिकांना अभियान कालावधीत भूखंड नियमित करून देण्यात आले.
आज तालुका रुग्णालय आहे, जिल्हा रुग्णालय आहे, ब्लडचा तुटवडा असल्यामुळं ब्लड मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आणि आरोग्य शिबिरसुद्धा मोठ्या प्रमाणात आहे, औषधी मोफत देत आहे.
तिच्या आदिवासींना व दिव्यांग कुटुंबांना अंत्योदय योजनेचे राशन कार्ड वाटप करण्यात आदिवासींचे रस्ते नकाशावरती नोंदवून घेतले.
तर मला असं वाटते वाढदिवसानिमित्त अनेकांचे जीव, अनेकांना काहीतरी दिलं पाहिजे, अनेकांना जीवदान मिळालं पाहिजे, गोरगरिबांना न्याय मिळाला पाहिजे, हा उद्देश घेऊन या ठिकाणी जनसेवा सेवा दिवस आम्ही साजरा करत आहे.
याचा लाभ 21,400 शेतकऱ्यांना झाला आहे.
भारताविरुद्ध सतत सांप्रदायिकदृष्ट्या संवेदनशील कंटेंट आणि चुकीची माहिती पसरवल्यामुळे अनेक पाकिस्तानी यूट्यूब चॅनल्स भारतात ब्लॉक करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यानंतर भारताकडून पाकिस्तान विरोधात सतत कठोर निर्णय घेतले जात आहेत. आता भारत सरकारच्या गृह मंत्रालयाच्या शिफारशीनंतर पाकिस्तानच्या अनेक यूट्यूब चॅनलवर बंदी आणण्यात आली. या चॅनल्समध्ये माजी क्रिकेटर शोएब अख्तर आणि आरजू काझिम यासारख्या मोठमोठ्या यूट्यूब चॅनल्सचाही समावेश आहे. बेस्ट उपक्रमाला तोट्यातून बाहेर काढण्यासाठी 2च दिवसापूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत एक बैठक सह्याद्री अतिथीगृहावर झाली. बेस्ट बस भाडेवाढीबाबत प्रस्तावाला अखेर मुंबई महानगरपालिका प्रशासनाने मंजुरी दिली. बेस्ट उपक्रमाची संचित तूट 6,000 कोटींच्या पलीकडे गेली आहे. त्यात भाडेतत्वावर बेस्टच्या गाड्या खरेदी करून तिकीट 5 रुपये करण्याचा निर्णय घेण्यात आला. मात्र या निर्णयामुळे बेस्ट उपक्रमाचा तोटा उलट वाढतच गेला. बेस्ट उपक्रमाला गेल्या काही वर्षापासून दैनंदिन खर्च भागवणेही मुश्किल झाले. कामगारांची देणी द्यायलाही बेस्टकडे निधी नाहीत. सध्या बेस्टला वार्षिक 845 कोटींचा महसूल मिळतो.
भाडेवाढ झाल्यास वार्षिक उत्पन्न 1400 कोटींवर जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. पाकिस्तानात सध्या फक्त युद्धाची तयारी सुरू आहे. युद्धाच्या मोडमध्ये गेलेल्या पाकिस्तानच्या एक्सपर्टचे हास्यास्पद वक्तव्य, भारताकडून हल्ला होईल या भीतीने पाकिस्तान इतका हादरलाय की मेडिकल इमर्जन्सीसाठी डॉक्टर आणि आरोग्य कर्मचाऱ्यांच्या सुट्ट्या रद्द करण्यात आल्या. पॅरामेडिकल स्टाफला 14 तास ड्युटीवर तैनात राहण्याचे आदेश दिले. पंतप्रधान नरेंद्र मोदी काल मन की बात कार्यक्रमात पुन्हा एकदा पेहलगाम हल्ल्याबद्दल बोलले. मी पीडित कुटुंबांना विश्वास देतो, त्यांना न्याय मिळणार. या हल्ल्याचे दोषी आणि कारस्थान रचणाऱ्यांना कठोरातील कठोर प्रत्युत्तर दिलं जाईल, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले. मोदींच्या या शब्दांनी टेररिस्टच्या मनात दहशत निर्माण झाली आहे. 3 महिने युद्ध झाल्यास पाकिस्तान टिकू शकणार नाही. भारताविरुद्ध कुठल्याही युद्धात आपण टिकू शकत नाही हे त्यांना माहीत असल्यामुळेच पाकिस्तानने अणुबॉम्ब बनवलाय. कल्याण पश्चिम येथील राधानगरी परिसरात डीपी रस्ता आहे. या रस्त्याच्या बाजूला गटारे आणि फुटपाथ बांधून झाला आहे, परंतु बिल्डर रस्त्यावरील पत्रे काढत नाही. वारंवार तक्रार करून देखील अद्याप रस्ता खुला केला गेला नाहीये. या परिसरात 3 मोठे हॉस्पिटल आहेत, मुलांची शाळा. तक्रार करून देखील महानगरपालिकेकडून दुर्लक्ष केल्यामुळे शिवसेना ठाकरे गटाचे पदाधिकाऱ्यांनी लक्षानिक उपोषण सुरू केले आहे.
कित्येक वर्ष या रस्त्यासाठी मी भांडत आहे. पत्रव्यवहार करून सुद्धा ते काही लक्ष देत नाही, म्हणून त्यांना उपोषणाचा इशारा दिला आणि म्हणून उपोषणाला बसलो.
कोणता रस्ता आहे आणि कधीपासून पाठपुरावा?
राधानगर साईडला जाणारा रस्ता आहे आणि इकडे दोन हॉस्पिटल आहेत, एक शाळा आहे. मेन रस्ता असताना सर्व फुटपायरी आतमधली झाली तरी पण पत्र बिल्डर काढत नाही. कशासाठी का काढत नाही? प्रशासन का त्याला थांबले असेल? म्हणून वारंवार पत्रव्यवहार करून सुद्धा लक्ष देत नाही, म्हणून उपोषणाचा इशारा दिला.
कुठे कुठे पाठपुरावा केला आणि आपल्याला काय आश्वासन देण्यात आलं?
आश्वासन फक्त एवढंच देण्यात आलं का बोलतो काढतो काढतो, पण काढायचा काही अजून आहे नाही.
आज हे उपोषण आमचे शाखा प्रमुख मोहन म्हात्रे यांनी एक दिवसाचे लाक्षणिक उपोषण ठेवलेलं आहे. याच्यामध्ये मुद्दा असा आहे की ज्या रस्ता रुंदीकरणासाठी हे उपोषण चाललंय ते रस्ता रुंदीकरण अत्यंत महत्वाचं आहे आणि 2023 सालापासून ते प्रशासनाला वारंवार निवेदन देत आहेत. असं असताना सुद्धा गेल्या 2 वर्षापासून प्रशासन याकडे दुर्लक्ष करते. सदरू जो रस्ता आहे त्या विकासकाने या ठिकाणी आतमधना डीपी प्रमाणे गटर बांधून घेतलेली आहे, फुटपाथ झालेला आहे, परंतु तो पत्रे काढत नाही. आणि या ठिकाणी एक मोठी शाळा आणि 3 हॉस्पिटल्स आहेत. वारंवार लोकांना या ठिकाणी त्रास होतो आणि कोणत्याही प्रकारचा इथं अडथळा नाहीये की कुणाचं पुनर्वसन करायचं किंवा काय करायचं. महापालिकेच्या नियमाने त्याची रस्ता रुंदीकरणात जी जागा जाईल त्या मालकाची, त्याचा त्याला DDR पण मिळणार आहे. परंतु या पाठीमागे कोण शक्ती काम करतात आहे की गेले 2 ते 3 वर्ष हा रस्ता होऊन देत नाही. म्हणून आज आमचे शाखा प्रमुख मोहन म्हात्रे यांनी हे उपोषण केलेलं आहे आणि त्याला पाठिंबा देण्यासाठी आम्ही सगळे लोक इथं जमलेलो आहोत.
रविवारी मध्यरात्रीच्या सुमारास सक्त वसुली संचालनालयाच्या कार्यालयाला भीषण आग लागली. ही भीषण आग जवळपास 10 तास धुमसत होती. कार्यालय बंद असताना लागलेल्या आगीमुळे अनेक प्रश्न उपस्थित होत होते. या आगीत अनेक महत्त्वाच्या हायप्रोफाईल केसशी संबंधित फाईल्स, कागदपत्रे आगीच्या भस्मस्थानी पडल्याची भीती व्यक्त केली जात आहे. राज्य शासन विविध विषयांवर वेळोवेळी अनेक GR काढते, मात्र कोणता GR सध्याच्या परिस्थितीत प्रामाणिक आहे हे समजणेसे झाले आहे. त्यामुळे प्रशासकीय निर्णय प्रक्रियेत मोठा गोंधळ आणि विलंब होत आहे. या समस्या दूर करण्यासाठी कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानाचा वापर करून सर्व कालबाह्य GR रद्द करून एकच प्रमाण शासन निर्णय तयार केला जाईल, अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली.